लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा धक्का बसलाय. महायुतीची घसरण बेचाळीस वरून थेट सतरावर झाली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारली, पण नेमक्या कोणत्या कारणांमुळे भाजपचा पराभव झाला याची चर्चा आता सुरू झाली. याच भाजपच्या पराभवाच्या कारणांचा वेध घेणारा हा खास रिपोर्ट.
महाराष्ट्रात भाजपला का बसला फटका? भाजपच्या पराभवाला कोण जबाबदार? भाजपच्या पराभवाची दहा कारणं. लोकसभेच्या निकालात भाजपला मोठा दणका बसलाय. गेल्या निवडणुकीत तेवीस जागांवर विजय मिळालेल्या भाजपची नऊ जागांपर्यंत घसरण झाली आहे. मात्र या घसरणीला आणि महाराष्ट्रातील भाजपच्या पराभवाला आपणच जबाबदार असल्याचं सांगत फडणवीसांनी कोणत्या मुद्द्यांमुळे महाराष्ट्रात भाजपचा पराभव झाला त्या कारणांची यादीच सांगितली आहे. मराठा आरक्षण आंदोलन. राज्यात मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आरक्षणाच्या आंदोलनावर फडणवीसांनी लाठीचार्ज घडवल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे या आंदोलनाचा जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, अहमदनगर, बारामती आणि नाशिक दिंडोरी या मतदारसंघांमधील उमेदवारांना फटका बसला. कांदा निर्यात बंदी. मोदी सरकारने केलेल्या कांदा निर्यात बंदीचा थेट फटका कांदा पट्ट्यातील नाशिक, दिंडोरी, धुळे, शिर्डी, अहमदनगर, शिरूर आणि सोलापूर या मतदारसंघातील उमेदवारांना बसलाय. तिसरं कारण म्हणजे संविधान बदलण्याचं नरेटिव्ह. भाजपचे खासदार अनंत हेगडेंसह भाजपच्या नेत्यांनी चारशे जागा निवडून आल्यास संविधान बदलू अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. तोच धागा काँग्रेससह महाविकास आघाडीने उचलत या मुद्द्यावर आक्रमक प्रचार केला. त्यामुळे दलित, आदिवासी यांनी भाजपकडे पाठ फिरवली. विदर्भ, खानदेशमधील आदिवासी पट्ट्यात भाजपची पिछेहाट झाली. दलित मतं देखील भाजपपासून दुरावल्याचा फटका बसला. चौथं कारण पक्षांतर्गत कुरघोडी. महायुतीमधील तीन पक्ष एकत्र आल्याने मित्रपक्षातील नेत्यांबद्दल सुरू असलेल्या कुरघोडीचा परिणाम निकालात दिसल्याचं फडणवीसांनी म्हटलं.
पाचवं कारण म्हणजे अतिआक्रमक हिंदुत्व. भाजपने महाराष्ट्रात अतिआक्रमक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रचार केला, त्यामुळे अल्पसंख्याक समाज महायुतीपासून दुरावला. सहावं कारण भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्यांसोबत युती केली. भाजपनं ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ, अशोक चव्हाण, रवींद्र वायकर, यामिनी जाधव यांना सोबत घेतलं. त्यामुळे भाजपचा पारंपरिक मतदार महायुतीपासून दुरावला. सातवं कारण म्हणजे फोडाफोडीच्या राजकारणाचाही फटका बसलाय. भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडले ही गोष्ट राज्यातील जनतेला रुचली नाही. त्यामुळे या फोडाफोडीच्या राजकारणाचाही मोठा फटका भाजपला बसला. आठवं कारण अति आत्मविश्वास नडला. लोकांच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करत भाजपने चारशे पारचा नारा दिला. त्यातच मोदींच्या चेहऱ्याकडे पाहून लोक मतदान करतील हा अति आत्मविश्वास भाजपला चांगलाच नडला. नववं कारण म्हणजे भाजपचं गुजरात प्रेम. राज्यातील अनेक उद्योग गुजरातला गेल्याचा मुद्दा महाविकास आघाडीने प्रचारात आक्रमकपणे मांडला. याशिवाय महाराष्ट्राच्या तुलनेत मोदी सरकारने गुजरातला झुकतं माप दिल्याचा आरोप केला. दहावं कारण ते म्हणजे ठाकरे आणि पवारांना मिळालेली सहानुभूती. भाजपने शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडल्यानंतर त्याची थेट सहानुभूती ही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळाली. त्यामुळे भाजप विरोधात नाराजीची लाट निर्माण झाली. याच कारणामुळे भाजपला मोठा फटका बसला आणि भाजपाची पिछेहाट झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे यातून भाजप काय धडा घेणार आणि विधानसभेसाठी नवीन काय रणनीती आखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news, Mumbai.